म्हणजे माझे सासरे गेले होते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजची सुरुवात मी दुपारी केलेली आहे. विवेक दुपारी जेवायला येणार आहे. तर हा माझा छोटासा व्लॉग असणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू पुढे बघा. इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि चपात्या करते. तवा ठेवलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय छान अशी मी टोमॅटोची चटणी बनवते आहे. तर हे बघा, गरम गरम मस्त छान चपात्या बनवते विवेकसाठी. तो मी विवेकला मेसेज टाकलेला आहे की तू दोन दहापर्यंत ये, मी तुला गरम गरम चपाती बनवून देते. तर तो येईल आता. सो मी आता स्वयंपाक बनवून घेते. आता फक्त कोथिंबीर थोडीशी ॲड करायची आहे, तर मग आपली सो इथे बघू शकताय चपाती बनवते मी. सो विवेक जेवण करून गेलेला आहे. घरातलं आवरायचं आहे मला, किचन ओटा वगैरे. आणि आता थोड्या वेळात मी पण जेवायला बसेल. खूप जास्त गरम झालेला आहे. आज पाऊस नाही आहे, दोन तीन दिवस भरपूर पाऊस होता. आज ऊन पडलेलं आहे आणि हवा पण येत नाही आहे, त्यामुळे खूप जास्त गरम झालं आहे. सो थोडा वेळ मी बसते आणि नंतर जेवण करून बोलते तुमच्याशी. बाय. सो सिरियल बघायचं पण काम चालू आहे, तुम्ही बघू शकताय सिरियल पण बघते मी. तर माझं जेवण वगैरे झालं आणि मी दुपारची झोपते, पण मी आज झोपलेली नाही आहे. रोज माझं होतं की मी कपाट आवरून ठेवेल, थोडंसं आहे, जो पसारा आहे तो नेहमी एक दिवस आज करेल आज करेल असं होऊन माझ्याकडून ते होत नाही. सो आज मी फायनली मनावर घेतलेलं आहे की मी हे आवरून दाखवेल. विवेक आणि माझ्यामध्ये नेहमी होऊन जात जातं की मी उद्या आवरते, तो बोलतो ठीक आहे आपण दोघं मिळून आवरूया सुट्टीच्या दिवशी. पण सुट्टीच्या दिवशी सुद्धा आळस होतो आणि आमचं झोपण्यात, मस्ती मजाक, उठण्यात, खाण्यापिण्यात अशी सुट्टी पूर्ण आमची निघून जाते. सो मी आज विचार केलेला आहे की मी आज करून दाखवेल आणि मी आज करते. सो तुम्हाला मी माझ्या साड्या आहेत तीन चार, त्या दाखवते. तर ही पहिली साडी आहे, ही साडी तुम्ही बघू शकताय. ही साडी जी आहे ही माझी एंगेजमेंटची साडी आहे. माझ्या सासूबाईंनी मला ही साडी घेतलेली आहे. पांढरी साडी आधी घालतात, ती मी घातलेली, त्यानंतर साडी चेंज करायची होती तेव्हा मी छान अशी रेड कलरची साडी घातलेली. आणि या साडीचा पण एक किस्सा आहे जो की मला तुम्हाला
असं की ही साडी घ्यायची होती तेव्हा माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं की तू चल सोबत, तुझ्या आवडीची साडी घे, तू तुला जी आवडेल ती, त्या ज्या साडीला तू हात लावशील ती साडी आपण घेऊ. तर फर्स्ट टाईम होता माझा साडी घ्यायला त्यांच्यासोबत जाणं. माझ्या नणंदबाई होत्या, माझी एक भाची होती आणि सासूबाई आणि माझ्या घरातून माझ्या दीदीला मी सोबत घेऊन गेले होते. तर ही जी साडी आहे जवळजवळ दोन अडीच तास लागले मला एक साडी चॉईस करायला, कारण का खूप साड्या होत्या, मला अजिबात म्हणजे पटत नव्हत्या किंवा काहींची बॉर्डर होती ती मला आवडत नव्हती, असं बरंच होतं. अक्षरशः माझ्या सासूबाई वैतागलेल्या आणि बोलत होत्या, अगं बाई तू घे साडी, किती वेळ लावते, एक साडी घ्यायची फक्त आपल्याला. आणि खूप खूप टाईमनंतर ही साडी मी घेतलेली आहे आणि रेड कलर मला खूप आवडतो, रेड आणि ब्लॅक. तर मी ही साडी घेतली आणि तुम्ही बघू शकता रेड आणि ब्लॅकच आहे ही साडी. सो फायनली मला ही साडी आवडली, माझं हे झालं. सेकंड साडी ही आहे. तर ह्या साडीवर पण तुम्ही माझे फोटोज आणि व्हिडिओज पाहिले असतील. तर ही साडी पण खूप स्पेशल आहे, स्पेशल व्यक्तीने दिलेली आहे, तो म्हणजे माझा भाऊ. भाऊ म्हणजे असा की त्याची आणि आमची ओळख ही टिकटॉक जेव्हा होतं ना, टिकटॉक म्युझिकली वगैरे, तेव्हापासूनची ओळख आहे. आणि त्याला मी मानलेला नाही बोलू शकत, कारण का हे त्यालाही वाईट वाटेल आणि मलाही ते बोलताना वाईट वाटेल. पण इतरांना माहिती आहे की मला भाऊ नाही आहे, आम्ही तिघी बहिणी आहोत. पण तो सख्या भावापेक्षाही जास्त आहे, इवन तो सख्खाच भाऊ आहे असं समजा. त्यानेही मला बर्थडे गिफ्ट केलेले आहे, ही साडी घेतलेली आहे. सो ही त्याची आठवण आहे. तर ही मी नेसून झालेली आहे माझी साडी. आणि राहिली ही गोष्ट, ही साडी, तर ही साडी खूप स्पेशल आहे. ही पण माझ्या भावाच्याच आठवणीतली एक साडी आहे. विवेकचा मित्र आहे अभिषेक म्हणून. पुण्याला जेव्हा विवेक शिफ्ट झाला होता आणि हो शिफ्ट झाला होता तेव्हा त्याची ओळख विवेकची अभिषेकसोबत झाली होती. आणि जेव्हा मी शिफ्ट झाले लग्नानंतर आमच्या, तेव्हा फर्स्ट टाईम मी त्याला भेटले होते. म्हणजे मी लग्नात आमच्या भेटले होते, पण अशी फारशी ओळख नव्हती, म्हणजे बोलणं व्हायचं कधीतरी. पण जेव्हा मी शिफ्ट झाले तेव्हा त्याचं नेहमी माझ्या आमच्या घरी येणं होतं आणि तेव्हापासून मी त्याला भाऊ वगैरे मानलं होतं. तो पण मला बहना बहना करूनच बोलायचा. सो त्याच्या घरी गेले होते तर तेव्हा त्याच्या आईने मला ही साडी म्हणून गिफ्ट केली होती आणि ह्या साडीचा ब्लाऊजही मी त्यांच्याकडून शिवून घेतला होता. तर ही साडी मला खूप जास्त आवडते. तर ही साडी अशी आहे, अभिषेकच्या मम्मीने दिलेली, काकूंनी दिलेली साडी.
बाकी काही नाही, हे माझं नॉर्मली आहे खरेदी केलेलं. मी मुलुंडला जेव्हा जाते तेव्हा असं काहीतरी घेत असते. हा नवीनच कुर्ती आहे जो की मी अजून वेअरसुद्धा नाही केलेला. उलटा आहे म्हणून ती डिझाईन फारशी दिसणार नाही आहे. आणि ही जी साडी आहे ही मामाच्या मुलीच्या लग्नात भेटलेली आहे आम्हाला. मानपान जो असतो तो दिलेला आहे. बऱ्याच अशा वस्तू आहेत. खूप म्हणजे पसारा झालेला आहे घरामध्ये आणि लोकांना वाटेल आम्ही दोघंच आहोत तर काय असणार ना, म्हणजे काय इतकं दोघांचं काम, तर असं काही नाही आहे. पसारा पसारा असतो. आणि माझ्याकडे तुम्ही बघू शकता एक सोडून दोन कपाट आहेत. एक सासू सासऱ्यांचं आहे आणि एक आमच्या दोघांचं. तर आमच्या दोघांचे कपडे त्या कपाटात सुद्धा आहे, कारण खूप जास्त कपडे. आणि ही साडी, हां फायनली ही एक साडी आहे. माझं लग्न झालं होतं आणि माझ्या दोन नंबरच्या जाऊबाई आहेत सुनीताताई, ही त्यांनी मला साडी घेतली होती तेव्हा. तर मला ही साडी फार आवडते कारण याचा कलर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय. बॉर्डरही खूप छान आहे, एकदम हलकी आहे, नेसायला पण खूप छान वाटते. सो ही साडी मला माझ्या जाऊबाईंनी दिलेली आहे. आणि ही साडी जी आहे ती माझ्या मम्माची आहे. ओ शंभर रुपये सापडले मला त्यात. म्हणजे बघा बायकांचं, म्हणजे बायकांचं बोलणं प्रत्येक बाईचं असतं, पण मला नाही आठवत मी हे शंभर रुपये ह्यामध्ये कधी ठेवले, पण भेटले मला ते, चांगली गोष्ट आहे. मला हसायला येतं मला. आणि हे बहुतेक विवेकचेच ढापले असेल मी आणि ते असे लपून ठेवले असेल. आणि आणि तुम्ही बाईला अक्षरशः मी ते साडी ओपन केली आणि त्यात शंभर रुपये भेटले. वाव, छान छान छान. मी आता हे माझ्या गुल्लकमध्ये टाकणार आहे. आणि विवेक मला नेहमी पैसे देतो मला गुल्लकमध्ये टाकायला. आणि ही साडी पण खूप छान आहे. ही माझ्या दोन नंबरच्या बहिणीची बेबी शॉवरची साडी आहे. दोन हजार बारा हां समथिंग हां तेव्हाची साडी आहे तिच्या बेबी शॉवरची. आणि ही साडी मला खूप आवडलेली. मी पुण्यात असताना मी तिला म्हटलेलं ही साडी मी घेऊन जाईल आणि मी घेऊन आलेली. एकदा दोनदा घातलेली आहे आणि व्हिडिओज पण केलेले खूप आधी, जेव्हा टिकटॉक होतं बहुतेक आणि इन्स्टावर रील्स हे ऑप्शन नवीनच आलं होतं तेव्हा मी ही साडी वेअर केली होती. ही साडीसुद्धा मम्मीची आहे. आणि जे मी तुम्हाला म्हटलं साखरपुड्याची एंगेजमेंटची साडी, ही माझी व्हाईट ती साडी आहे. खूप छान आहे, मला आवडते. जास्त मी स्टोन वगैरे असे वाले घेतली नव्हती, सिम्पल सोबर असे छान घेतली होती, तुम्ही बघू शकताय. तर ही एक साडी आहे जी मी ठेवलेली आहे. ही साडी मम्मीने दिलेली आहे. ही साडीसुद्धा मी माझ्या लग्नाच्या आधीची साडी आहे.
हा फोटो बघू शकताय तुम्ही, ह्यामध्ये तुम्ही ओळखू शकताय का मी कोण आहे यातली? तर हा माझ्या मामाच्या लग्नातला फोटो आहे. सो माझी फॅमिली तर ओळखेल, पण तुम्ही ओळखू शकताय का बघा एकदा. की मला खूप जास्त शिंका येतात. आणि तुम्हाला मी दाखवू का, मला अजून एक फोटो सापडला आहे माझा, बघू शकता. याच्यामध्ये मी एकदम एकदम नेपाळी दिसते, <laughs> नेपाळी दिसते मी याच्यामध्ये, बघू शकताय. काहीतरी मला वाटतं क्लास मी कोणता तरी जॉईन केला होता तेव्हाचा फोटो आहे.
हे माझं आयनिंग मशीन आहे. मी सी एस टीला घेतलं होतं, काहीतरी अडीच का तीन हजाराचं घेतलं होतं. तर आता मी तुम्हाला काही गोष्टी दाखवल्यात, इतकं सर्व नाही दाखवत बसत, व्हिडिओ खूप मोठा होईल. मी म्हटलं होतं व्हिडिओ मी छोटा बनवेल, पण आता मी आवरून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. सो बघू शकताय साड्या मी सेट केलेल्या आहेत, बाकीचं करते मी. तुम्ही बघू शकताय खूप मेसी झालेला आहे आणि आवरून घेतेच आहे मी, हळूहळू वेळ लागतोय प्रत्येक कुठं काय सेट करायचं. आणि हा जो मिरर तुम्हाला दिसत असेल तुटलेला, तर तो मला चेंज करायचा आहे, मी तेही चेंज करून घेईल. आणि ते माझ्या सासू सासऱ्यांचं कपाट आहे आणि हे आमचं आहे. सो आवरून घेते आता मी फटाफट. आणि हा पसाराही तुम्हाला इथे नंतर थोड्या वेळाने खूप छान दिसेल. आणि नंतर माहीत नाही मला शूट करायला भेटेल की नाही, पण सर्व आवरलेलं असेल तेव्हा तरी दाखवते, कारण का थोड्या वेळात अर्ध्या तासामध्ये मला पाणी लागतंय. साड्या सेट केलेल्या आहेत, आधी इथं होत्या साड्या आणि अर्ध्या इथे होत्या. सो आता सर्व साड्या मी इथे सेट केलेल्या आहेत, अजून साड्या आहेत. सो बघते कसं काय होतं. आणि इथे मी जे बॉक्स होतं ते होतं तर ते काढून टाकलेलं आहे, अडचण होत होती. आणि इथे माझं मी मशीन ठेवलेलं आहे इथे. आणि आता इथे बघते काय ठेवायचं काय नाही. आणि हे पसारा बघू शकताय, हा सुद्धा मला आवरायचा आहे. सो बोलते मी अर्ध्या तासामध्ये नंतर पाणी येणार आहे. सो मला माहीत नाही मला नंतरचं तुम्हाला काही दाखवता येईल की नाही, पण जेव्हा मी पूर्ण कपाट सेट करेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता मी घेते आवरून आणि मग बोलते तुमच्या.
सो आता मी भांडे घासते. कपाट आवरायचं तसंच ठेवलेलं आहे मी, कारण भांडे पडलेले आहेत, पाणी येईल आता पंधरा मिनिटात, तर म्हटलं आधी घासून घेते मी.
सो भांडी वगैरे झाली, आता पाच एक मिनिटामध्ये पाणी येईल. पाणी जास्त काही भरायचं नाही. हाय सर्वांना नमस्कार. तर मी मागे व्हिडिओ बनवलेला, वीस ऑगस्टचा व्हिडिओ आहे. तो मी पोस्ट केला नाही, त्यामागे कारण होतं पोस्ट करायचं. आणि हल्ली माझे यूट्यूबला व्हिडिओ खूप कमी येत आहे किंवा खूप पेंडिंग व्हिडिओ आहेत जे मला पोस्ट करायचे आहेत. पण असं काही घडलं ज्यामुळे माझं यूट्यूबचं व्हिडिओज बनवणं पूर्णपणे थांबलेलं होतं. आत्ता कुठे मी शॉर्ट्स एक दोन टाकते, पण लाँग व्हिडिओ मला बनवता येत नाही आहे. आणि तर इथून पुढे मी प्रयत्न करेल की माझे व्हिडिओज मी घेऊन यायचं. डेली नाही जमत मला आणि अजून इतकी सवय नाही आहे व्लॉगिंगची. आणि काही ना काही असं होतं की मध्ये स्टॉप येतो, ब्रेक येतं काही ना काही. पण मी प्रयत्न करेल आता व्हिडिओज टाकायचे आणि जे काय पेंडिंग व्हिडिओ असतील तेही टाकेल. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बाय.